वावरथ जांभळी येथील मुळा धरणावर पूल उभारणीसाठी स्थापन केलेल्या महिला संघर्ष समितीच्या वतीने आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. धरणावर पूल उभारणीला मान्यता न दिल्यास सव्वीस जानेवारीला शालेय मुलं आणि जनावरांसोबत पालकमंत्र्यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा संतप्त मोर्चेकऱ्यांनी दिलाय. प्रारंभी वायएमसीए प्रांगणात एकत्र येत वावरथ जांभळी ग्रामस्थांनी संपूर्ण शहरातून मोर्चा काढलाय. आमदार साहेब जागे व्हा, जागे व्हा, वावरथ जांभळीचा पूल झालाच पाहिजे या घोषणांनी शहर दणाणून सोडलं होतं. अखेर सर्वांनी आमदार कर्डिलेंच्या कार्यालयासमोर बैठक घेत आपल्या भावना व्यक्त केल्यात. या बैठकीवेळी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आलंय. प्रसंगी महिला संघर्ष समितीच्या अध्यक्षा वर्षाताई बाचकर यांनी वावरथ जांभळीच्या महिला वेळोवेळी पालकमंत्री, खासदार आणि आमदारांसह जिल्हाधिकारी, महसूल कार्यालयात जाऊन वावरथ जांभळी ग्रामस्थांसाठी पूल बांधून देण्याची मागणी करतात. मात्र प्रत्येकाने आश्वासनाखेरीज काहीच दिलं नाही. यापुढे हे सहन केलं जाणार नसून जोपर्यंत पूल बांधून मिळणार नाही तोपर्यंत शासन असो की लोकप्रतिनिधी यांना सळो की पळो करून सोडण्याचा इशारा बाचकर यांनी दिलाय. जांभळीचे सरपंच रामदास बाचकर यांनी लोकप्रतिनिधी हे जनतेचे मायबाप असतात, मात्र आमदार कर्डिले यांना वावरथ जांभळीच्या लेकरांचं दुखणंच समजेनासं झालं आहे. पूल उभारला जात नसल्याने अनेकांना उपचाराअभावी जीव सोडावा लागला, तर अनेक महिलांची धरणाच्या पाण्यातच प्रसूती झाली आहे. आम्हा वावरथ जांभळीकरांना अजून किती दिवस प्रवाहाच्या बाहेर ठेवणार असा सवाल बाचकर यांनी यावेळी केलाय. या मोर्चावेळी ज्ञानदेव बाचकर, अण्णा सोडनर, वावरतचे सरपंच दामू जाधव, सुशाबाई माने यांसह अनेकांनी यामध्ये सहभाग घेतला होता.